काय साहेब, काय सांगाल? तुम्ही उत्सवाला सुरुवात झालेली आहे, उत्सवाला तुम्ही आज या ठिकाणी आला, स्वच्छता अभियान सुद्धा तुम्ही राबवलं, काय सांगाल, काय सांगाल?
ॲक्च्युली Karnapura Devi ही आपली ग्रामदैवत आहे आणि म्हणून आज तुम्ही पाहिलं तर 1 लाख लोक सकाळी 3 वाजेपासून इथे आलेले, 1 लाख लोक आता आले, मी स्वतः पाहिलं. आणि आरती झाली, व्यवस्थित झाली आणि लोकांना त्या ठिकाणी खूप मोठा आनंद मिळतो देवीचं दर्शन केल्यानंतर. देवीचं स्वरूपच असं आहे की देवीचं फक्त मुखदर्शन जरी घेतलं तर आपल्याला त्या ठिकाणी पुण्य मिळतात. आणि म्हणून हे अनेक वर्षाची परंपरा या छत्रपती संभाजीनगर शहराची आहे की देवीला 10 दिवस अनेक जण पायी पायी येतात, अनेक जण त्या ठिकाणी दर्शन करून जातात. 10 दिवसात एकदा तरी दर्शन करतात लोक, पण बाकीचे काही लोक रोज जातात. आज आमचे मित्र काशीनाथराव यादव यांनी त्यांची अकॅडमी, जाधव अकॅडमी जी आहे इंटरनॅशनल, त्यांच्यामार्फत त्या ठिकाणी पूर्ण 10 दिवस साफसफाईचं हे सगळे मुलं मुली हे सगळे त्या ठिकाणी स्वतः म्हणजे स्वच्छता, एक चांगलं स्वच्छता अभियान यांनी राबवलेलं. मी त्यांना धन्यवाद देईल काशीनाथरावला की त्यांनी स्वतः स्वतः त्या ठिकाणी डिसेबल्ड असताना सुद्धा त्या ठिकाणी ते सगळ्या लोकांना घेऊन जातात आणि खूप मोठ्या प्रमाणात काम.
सर, आपण जर पाहिलं, आपण एक राजकीय माझा एक प्रश्न आहे तुमच्यासाठी. आपण जर पाहिलं तर आता सध्या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार वाढत चाललेले आहे या सरकारमध्ये. काय देवीकडे आणि काय साकडं घातलं?
काही नाही. आणि देवीला हेच मागणी आहे, देवी स्त्री शक्ती आहे, शक्ती दे आमच्या सगळ्या मुलींना, शक्ती दे आणि आमच्या सगळ्या महिलांना सुद्धा, भगिनींना सुद्धा शक्ती दे की ज्याने कोणी काही त्रास दिला की त्यांना त्या ठिकाणी असं काही तू असं स्वरूप असं कर की ते त्रास देणारा माणूस जो आहे तो नष्ट झाला पाहिजे. हे पुराणामध्ये पण होतं, पौराणिक गोष्ट सांगतो तुम्हाला मी. आणि म्हणून ते निश्चितच या महाराष्ट्रामध्ये जे काही चाललं ते आता सुधारायला पाहिजे, पण अजून 2-3 महिन्यानंतर त्या ठिकाणी ते चांगलं वातावरण होईल.
महिषासूर मर्दनी केला म्हटलं जातं, पण महिषासूर आहेत कोण?
नाही, आता आहे तर चालतं त्याचं, चला.